नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. संतोष पाटील या ध्येयवेड्या तरुणाने चक्क रात्री 12 वाजता केली स्मशानभूमीत स्वच्छता. सगळीकडे पारेगावच्या माजी सरपंचाची चर्चा. पहा सविस्तर. गांधी जयंतीचं महत्त्व केवळ त्यांच्या जन्मदिवसाचं स्मरण करण्यामध्येच नाही, तर त्यांचे नेतृत्व आणि सामाजिक न्याय व शांततेसाठी अतूट बांधिलकी ओळखण्यात ही आहे. गांधीजींच्या नेतृत्वाखाली भारतीयांना स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यांचे स्वच्छ भारताचे स्वप्न अजूनही अपूर्ण आहे. महात्मा गांधी म्हणाले की स्वच्छता स्वातंत्र्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. त्यांनी स्वच्छता आणि स्वच्छता गांधीवादी जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवले. त्यांचे स्वप्न सर्वांसाठी संपूर्ण स्वच्छता होते. हे स्वप्नांना एक धागा ओवण्यासाठी पारेगावातील एका ध्येयवेड्या तरुणांनी गांधी जयंतीचं औचित्य साधून रात्री 1 वाजता चक्क स्मशानभूमीत जाऊन स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. हा ध्येयवेडा तरुण पारेगावचा माजी सरपंच आणि विद्यमान उपसरपंच संतोष आनंदराव पाटील होय. आत्तापर्यंत विविध माध्यमातून 20 वर्षाच्या कालावधीत निस्वार्थपणे गावच्या व समाजाच्या हिताचे काम केले, अशी चर्चा सतत पुढे येत असते. विशेषतः हिंदू धर्माचा पवित्र सण म्हणजे विजयादशमी आणि विजयादशमी म्हणजे संतोष पाटील यांचा जन्मदिवस. आणि याच पार्श्वभूमीवर विविध भागात मित्रपरिवाराच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मात्र ते सर्व कार्यक्रम रद्द करून संपूर्ण दिवसभर गावामध्ये थांबून स्वच्छता अभियान राबवून एक आगळे वेगळे उपक्रम राबवून राज्यात आदर्श निर्माण केला आहे. 2 ऑक्टोबरला रात्री 12 पासून स्मशानभूमीपासून सुरू करण्यात आलेली ही स्वच्छता दिवसभर सुरू होती. यामध्ये पारे ग्रामपंचायतीच्या वतीने माझी वसुंधरा अभियानाच्या माध्यमातून सर्व प्रशासकीय यंत्रणेला सोबत घेऊन विविध उपक्रम राबवण्यात आले. विशेषतः या नियोजित कार्यक्रमात महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. वाढदिवस हे सर्वजण करीत असतात, मात्र ज्या समाजाने आपल्याला घडवले, वाढवले त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो. हेच लक्षात घेता माजी सरपंच संतोष पाटील यांनी वाढदिवसाचे आणि महापुरुषांच्या जयंतीचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी नवीन उपक्रम राबवल्याने सर्वसामान्य नागरिकांकडून पाटील यांचं कौतुक केलं जात आहे. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS news Marathi, Sangola.